नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण बघा आज जो काही पेपर झालेला आहे अहमदनगर जिल्ह्याचा, ठीक आहे, तो कव्हर करणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी बघा आपण पाहू शकतो सेट सी या ठिकाणी आपण कव्हर करतोय अहमदनगर जिल्हा पोलीस भरती पोलीस शिपाई सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस लेखी परीक्षा. ठीक आहे, तर मित्रांनो आज हा पेपर झालेला आहे. तर याच्यामध्ये बघा एकूण या ठिकाणी सदतीस प्रश्न विचारलेले आहेत करंट आणि जी केचे मिळून. ठीक आहे, सदतीस प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो, यापैकी चौतीस प्रश्न आपल्या व्हिडिओमधून आलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, चौतीस प्रश्न हे आपल्या व्हिडिओमधून आलेले आहेत, म्हणजेच आपल्या व्हिडिओत आपण ते कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो बघा या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण जी केचे प्रश्न कव्हर करतोय, अहमदनगरमध्ये विचारलेले जी केचे प्रश्न. ठीक आहे, या ठिकाणी सुरुवात झाली होती बघा सव्वीसव्या प्रश्नावर. तर या ठिकाणी बघा प्रश्न तुम्ही पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एवढी खास नाही कारण जो काही आपल्याला पेपर भेटलेला आहे तो व्यवस्थित फोटो काढलेला नसून व्यवस्थित स्कॅन देखील केलेला नाही. तर बघा मित्रांनो, आवाज स्पष्ट सुस्पष्ट ऐकून तुम्ही सर्व प्रश्न पाहायचेत. बघा या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता पहिला सव्वीसावा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो, सर्वच भरत्यांमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे. पर्याय क्रमांक सी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, सेट सी पाहतोय आपण, अहमदनगर जिल्हा आज झालेला पेपर. ठीक आहे, एकूण सदतीस प्रश्न आहेत करंट आणि जी केचे, त्यापैकी चौतीस आपल्या व्हिडिओमधून विचारलेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, रोशा जातीचे गवत राज्यात कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळते? रोशा जातीचे गवत. तर मित्रांनो याचं उत्तर असणार आहे बघा योग्य पर्याय क्रमांक ए, धुळे, नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळते रोशा या जातीचे गवत. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए धुळे, नंदुरबार, जळगाव हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, एकलहरे औष्णिक वीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? आताच्याच काही दिवसांपूर्वीच्या व्हिडिओत आपण हा प्रश्न कव्हर केलेला आहे मित्रांनो. हा मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे, आपण सांगितलं होतं एकलहरे औष्णिक वीज केंद्र हे नाशिक जिल्ह्यामध्ये, पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, नाशिक जिल्हा हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न बघा, सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण बघा अहमदनगर जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक बी अहमदनगर हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, चंदन चंदनापुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? चंदनापुरी हा जो घाट आहे तो मित्रांनो पुणे ते नाशिक दरम्यान लागतो. पर्याय क्रमांक ए पुणे ते नाशिक हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, ड जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? ड जीवनसत्वाच्या अभावी. तर मित्रांनो, ड जीवनसत्वाच्या अभावी बघा आपण बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न कव्हर केलेला आहे. मुडदूस हा आजार होतो ड जीवनसत्वाच्या अभावामुळे. ठीक आहे. बेरी बेरी हा होतो ब जीवनसत्वाच्या अभावाने, स्कर्वी हा जो होतो तो क जीवनसत्वाच्या अभावाने आणि रातांधळेपणा होतो अ जीवनसत्वाच्या अभावाने. हे हा प्रश्न आपण खूप वेळा रिपीट केलेला व्हिडिओमध्ये आणि हा विचारलेला आहे. ठीक आहे. योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक सी मुडदूस हे असणार आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, हा देखील आपण कव्हर केलेला आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केली होती. आता कधी केली होती कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे ब्राह्मो समाजाची स्थापना. आपण व्हिडिओत नेहमी सांगितलं आहे, या ज्या काही संस्था आहेत त्याच्यावर नेहमी प्रश्न विचारलेले असतात. ठीक आहे. तर त्या ठिकाणी विचारलेला प्रश्न, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती, हे दिली हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहे अठराशे सत्त्याण्णवमध्ये. ओके. पुढील प्रश्न आहे बघा, लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यावयाचा झाल्यास त्यांनी तो कोणाकडे सादर करणे गरजेचे आहे? तर मित्रांनो, लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष हे आपला राजीनामा बघा लोकसभेच्या उपसभापतींकडे सोपवत असतात. ठीक आहे. पर्याय क्रमांक डी लोकसभा उपसभापती हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न विचारला होता, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला होता बघा पर्याय क्रमांक बी तीन जानेवारी अठराशे एकतीसला. ठीक आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीसला कोणत्या ठिकाणी झाला होता कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर बघा, हा पण प्रश्न आताच कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की कोणत्या देशात टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता, तर त्या त्या त्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे बघा, T twenty cricket world cup दोन हजार चोवीससाठी खालीलपैकी कोणता देश यजमान होता? तर पर्याय क्रमांक डी अमेरिका आणि सोबत वेस्ट इंडीज. ठीक आहे. हे दोन देश यजमान होते. ठीक आहे. अमेरिका या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ओके. त्यानंतर छत्तीसवा प्रश्न होता, अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अभिनव बिंद्रा. तर मित्रांनो, हा जो खेळाडू आहे तो नेमबाजीशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी नेमबाजी हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, तराजूचे कार्य डॅश डॅशनुसार चालते. तराजूचे कार्य बघा कशानुसार चालते, तर परिबलाचे तत्व. पर्याय क्रमांक ए परिबलाचे तत्व हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता विचारलेला, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब डॅश डॅश असतो. किती असतो मित्रांनो? एकशे वीस ऐंशी एम एम एच जी. ठीक आहे, मिलीमीटर पारा एकशे वीस ऐंशी हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता, पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली आहे? पोलिओची लस ही मित्रांनो साल्क या शास्त्रज्ञाने शोधून काढली होती. पर्याय क्रमांक बी साल्क हे योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर प्रश्न विचारला होता, चोंडी हे अहिल्यादेवींचे जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो हे जामखेड तालुक्यात आहे. ठीक आहे, जामखेड या तालुक्यामध्ये अहिल्यादेवींचे जन्मस्थान चोंडी. ठीक आहे, चोंडी हे देखील लक्षात ठेवायचे आहे. हा देखील सेपरेटली प्रश्न विचारलेला आहे, कोणतं गाव आहे अहिल्यादेवींचं? तर चोंडी. ओके, त्यानंतर प्रश्न होता, संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ खालीलपैकी कोठे आहे? समाधीस्थळ आहे बघा मंगळवेढा या ठिकाणी. पर्याय क्रमांक डी मंगळवेढा हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न विचारला होता बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पोंगल, तर हा जो सण आहे मित्रांनो तमिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता, पंडित हरिप्रसाद चौरसिया खालीलपैकी कोणते वाद्य वाजविण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर मित्रांनो हे बासरीवादक आहेत, सुप्रसिद्ध बासरीवादक आहेत. कोण? हरिप्रसाद चौरसिया. हे सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बघा, बालकवी हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? बालकवी, तर हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे. पर्याय क्रमांक डी त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ येतात? तर ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बारा मतदारसंघ येतात या ठिकाणी. बारा, अहमदनगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. ठीक आहे, त्यानंतर शेहेचाळीसावा प्रश्न होता बघा, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो भंडारदरा हे जे धरण आहे ते प्रवरा नदीवर आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुरंदर. ठीक आहे, संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, ॲनी बेझंट व यांनी होम रूल चळवळ सुरू केली. ॲनी बेझंट व कोणी? तर लोकमान्य टिळक. पर्याय क्रमांक सी लोकमान्य टिळक हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न बघा, दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरात स्थित आहे? तर मित्रांनो सध्या वादात आहे बघा दीक्षाभूमी हे स्थान कशामुळे, तर अंडरग्राऊंड पार्किंग. ठीक आहे, तर हे स्थान बघा नागपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे दीक्षाभूमी. ओके, त्यानंतर प्रश्न बघा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? हा प्रश्न मोस्ट रिपीटेड असतो, आपण नेहमी सांगितलेला आहे. ठीक आहे, यापुढे देखील हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जाणार. तर बघा आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. कोणत्या वर्षी केली तर कमेंट करून सांगायचं आहे, स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यानंतर प्रश्न होता बघा शहात्तर क्रमांकावर, या ठिकाणी प्रश्न आहे बघा, ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर मित्रांनो, ग्लुकोमा हा जो आजार आहे तो डोळ्याशी संबंधित आहे. ठीक आहे, डोळे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी डोळे हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर हे हेग या ठिकाणी नेदरलँड देशामध्ये. पर्याय क्रमांक ए हेग हे योग्य उत्तर असणार आहे. हा देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळेला कव्हर केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? धरमतरची खाडी ही बघा मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक डी रायगड हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, तंबाखूमध्ये डॅश डॅश हे धोकादायक रसायन असते. तंबाखूमध्ये निकोटीन हे धोकादायक रसायन असते. पर्याय क्रमांक बी निकोटीन हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, वस्तू व सेवा कराशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती? तर मित्रांनो, हा देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळेला रिपीट केलेला आहे. पर्याय क्रमांक डी एकशे एकवी घटना दुरुस्ती ही वस्तू व सेवा कराशी संबंधित आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न होता, लक्षद्वीप बेटे डॅश डॅश येथे आहेत. कुठे आहेत मित्रांनो? अरबी समुद्रामध्ये आहेत. पर्याय क्रमांक बी अरबी समुद्र हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न होता, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक डी तलाठी हा महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर सांभाळत असतो. पर्याय क्रमांक डी तलाठी हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण असतात? तर मित्रांनो, जिल्हा नियोजन समितीचे सचिव असतात बघा जिल्हाधिकारी. पर्याय क्रमांक बी जिल्हाधिकारी हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? सर्वांना माहीत असेल. तर बघा, पर्याय क्रमांक सी विष्णू वामन शिरवाडकर किंवा कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो महाराष्ट्रात. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक आहेत बघा पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए पंडित जवाहरलाल नेहरू हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न बघा, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला? भारतामध्ये बघा दोन हजार पाचला लागू झालेला आहे, आर टी आय म्हटलं जातं याला. ठीक आहे, हा जो अधिनियम आहे तो दोन हजार पाचमध्ये भारतात लागू झालेला आहे. त्यानंतर प्रश्न होता बघा, मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? तर पैठण. ठीक आहे, पैठणला दक्षिणेची काशी किंवा दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो, सदतीस प्रश्न या ठिकाणी जी के व करंट अफेअर्सचे विचारण्यात आले होते आजच्या अहमदनगरच्या पेपरमध्ये. ठीक आहे, त्यापैकी चौतीस प्रश्न आपल्या व्हिडिओमधून घेण्यात आलेले होते किंवा आपल्या व्हिडिओत ते कव्हर केलेले आहेत आपण. ठीक आहे, तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. यापुढे आपण पोलीस भरतीचे व्हिडिओ डेली अपलोड करणार आहोत, जेणेकरून भविष्यात पोलीस होणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत होईल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांशी शेअर करा. धन्यवाद.